लोणी घ्या कुणी, दही घ्या कुणी, लोणी घ्या कुणी, असं खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, असं माझं बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. हे दही घ्या कुणी, लोणी घ्या कुणी, दही घ्या कुणी, लोणी घ्या कुणी, कधी खोटं नाही बोलायचं, कधी खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. गाया दुधाचा माझा हा धंदा, गाया दुधाचा माझा धंदा, सांगून ठेवते तुला गोविंदा, आणि सांगून ठेवते तुला गोविंदा. हे नादी नाही लागायचं, माझ्या नादी नाही लागायचं. दूध माझं बिगर पाण्याचं,
दूध माझं पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
आमच्या गावामध्ये गवळण आली, आमच्या
गावामध्ये गवळण आली,
दही दूध विकण्याची तिला लय घाई, दही दूध
विकण्याची तिला लय घाई.
असं खोटं नाही बोलायचं, असं खोटं नाही बोलायचं. दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं. हे दही घ्या कुणी, लोणी घ्या कुणी, दही घ्या कुणी, लोणी घ्या कुणी, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं,
दूध माझं बिगर पाण्याचं.
एका जनार्दनी गवळण राधा,
एका जनार्दनी गवळण राधा, तुला गोविंदा, विनविते मी तुला गोविंदा.
विनविते मी अरे तू नादी नको लागायचं,
तू नादी नको लागायचं,
दही माझं बिगर पाण्याचं, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
दूध
दही घ्या कोणी, दही घ्या कोणी, लोणी घ्या कोणी, बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं, हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
लोणी घ्या कोणी,
हे दही घ्या कोणी, लोणी घ्या कोणी, दही घ्या कोणी, लोणी घ्या कोणी, दूध माझं बिगर पाण्याचं,
दूध माझं बिगर पाण्याचं,
हे बिगर पाण्याचं, दूध माझं बिगर पाण्याचं.
आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आवडला तर नक्की like.